नाटक सादर करणार आहोत. त्या नाटकाचं नाव आहे अंधश्रद्धा.
अंगात आलंय देव, पुढं 500 रुपये ठेव. अंगात आलंय देव, पुढं जिलेबी पेढ ठेव. अंगात आलंय देव, पुढं कोंबडं बोकड ठेव.
या बाई, तुम्ही पुढे या. तुम्ही नाशिकवरून आलात ना?
तथास्तु, ओम फट स्वाहा. बोल बाई, तुझ्या समस्या बोल.
देवा, माझा नवरा मला दारू पिऊन खूप मारतोय. घरात पगार पाणी काही देत नाही. घरात राशनही नाही. त्यामुळे मुलांचं शिक्षणही नाही. माझ्या पुढे ही खूप मोठी समस्या आहे. देवा, माझं एवढं काम झालंच पाहिजे.
थांब, मी तुला उपाय शोधतो. मला काही काळजी करू नकोस, अजिबात काळजी करू नकोस. तू माझ्या दरबारात आली आहे ना, थांब, मी तुला अंगारा बनवून देतो. जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, मनीष गोयल, सलमान खान, शाहरुख खान. आणि या बालिकेला ठेवा सुखी समाधान. सुजंतर मंतर तंतर आगे अंगारा ध्यान दे जरा. या पुढच्या सोमवारी ये लवकर दुपारी. पोरी घाबरू नकोस पोरी.
अंगात आलंय देवा, पुढं 500 रुपये ठेव. अंगात आलंय देवा, पुढं जिलेबी पेढ ठेव. अंगात आलंय देवा, पुढं कोंबडं बोकड ठेव.
या सुरेखा ताई या. ओम फट स्वाहा, ओम भगवान.
देवा, माझं लग्न होऊन 7 वर्ष झाली. मला अजूनही मूल बाळ नाही. मला एक मुलगा द्या, बस, बाकी काही इच्छा नाही. माझी एवढी इच्छा पूर्ण करा.
बाला, तुला नक्की मूल बाळ होईल. तू फक्त आपल्या दरबारात 5 फेऱ्या मार, फक्त फक्त 5.
घालेन देवा, पण मला निराश करू नको.
नाही, हे देव तुला कधीच निराश करणार नाही. तुला मी अंगारा देतो. हा अंगारा नीट सांभाळून ठेव आणि जे मी काय बोलतो ते नीट ऐक.
रणजित रणजित परेश रावल अमरीश पुरी, करा याची इच्छा पुरी. 1.25 किलो लाडू, 1.25 किलो पेढे, 2.5 किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या, या बालिकेला एक बालक द्या.
पुढे 500 रुपये ठेवा, अंगात आलाय देवा, पुढे जिलेबी पेढा ठेवा, अंगात आलाय देवा, पुढे कोंबडं बोकड ठेवा.
ए बाळे, तुला लय घाई झाली ना?
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही, नुसती क्रिकेटची स्वप्न पडतात आणि मी दचकून झोपेतून उठतो. मला एक ताईतच बनवून द्या.
बाला, तू घाबरू नकोस. तू माझ्या जवळ आहेस ना. आता मी तुला ताईत बनवतो. थांब, मी तुला ताईत बनवतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, श्रीनाथ गांगुली, श्रीनाथ गंगुली, करा याची इच्छा. श्रीनाथ गंगुली, या घराच्या स्टेडियमची सावली. मारे फटका, जाऊ दे सटका, उडून टाका खटका आणि माझी करा सुटका. जय कलिंदर बिलिंदर दलिंदर, जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन जय खाली, सब देखने वाले बच्चा बचाओ ताली. इसकी आता तो इसकी नंतर बोलू नको बाळा, मी गावठी पीत नाही.
अंगात आलाय देवा, पुढे 500 रुपये ठेवा, अंगात आलाय देवा, पुढे जिलेबी पेढे ठेवा, अंगात आलाय देवा, पुढे कोंबड्या बोकड ठेवा.
देवा देवा देवा. बालका, तुला झालं काय?
देवा, माझ्या मुलाला मोबाईल वाचतो. त्याची 12वीची परीक्षा 11 तारखेपासून सुरू आहे. तरी म्हणा अभ्यास न करता मोबाईलवर 24 तास WhatsApp, Insta, Free Fire, PUBG. देवा, काय पण कर, पण माझ्या मुलाला मोबाईलचा याड सोडव.
बालका, मी तुला उपाय सांगतो. देवाला एक बोकड, 5 कोंबडे आणि 25,000 मान पाहिजे. बोल आणशील का?
दे.
आता मी यो मंत्र बोलतो. तो मंत्र तू तुझ्या झोपतानी बिछाण्याखाली 2 वेळा म्हणायचा. ओम स्वाहा, ओम भगवान भगवान भगवान. तुझं काम झालं समजा.
काही दिवसानंतर आपण बघू शकतो, काहीच फरक पडला नाही. आपण अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही.
अंगात आलंय देवा, पुढे 500 रुपये ठेव. अंगात आलंय देवा, पुढे जिलेबी पेढा ठेव. अंगात आलंय देवा, पुढे कोंबडं बोकड ठेव.